पाहूयात पुढची बातमी. लोकसभा जागांबाबत युती धर्माला जागत शिंदेंच्या शिवसेनेला 14 जागा देण्याची तयारी भाजपनं दाखवली. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला 6 जागा द्यायलाही भाजप तयार आहे. मात्र त्यासाठी भाजपनं एक अट ठेवली. दोन्ही पक्षांनी उमेदवारांची निवड करताना आपल्याला विश्वासात घ्यावं अशी अट भाजपनं ठेवल्याची माहिती सूत्रांनी दिली. दुसरीकडे भाजपनं आपल्या कार्यकर्त्यांनाही समजावून सांगण्याचा मार्ग निवडलाय. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सूरज मसूरकर यांच्याकडून. सूरज, भाजपनं खरं तर आता युती धर्माला भाजप जागल्याचं पाहायला मिळतंय, कारण शिंदेंच्या शिवसेनेला 14 जागा तर राष्ट्रवादीला 6 जागा द्यायला देखील भाजप तयार आहे. नेमकी कशा पद्धतीने अटी घालण्यात आल्यात?
नक्कीच जर का पाहायला गेलं तर जागा वाटपावरती अनेक वेळा बैठका झाल्या, अनेक वेळा चर्चा झाल्या. शिवसेनेने मागितलेल्या 13 जागांपैकी आता भाजप एक जागा शिवसेनेला वाढवून देणार आहे. मात्र फक्त एक अट अशी भाजपने ठेवलेली आहे, shivsena म्हणा किंवा राष्ट्रवादी म्हणा, त्या दोघांनी अशी एक अट ठेवलेली आहे की जर का उमेदवार देताना आम्हाला विश्वासात घ्या, अशी जी एक अट आहे महत्वाची, ती भाजपने shivsena आणि राष्ट्रवादीला घातलेली आहे. कारण भाजपचं एकच धोरण आहे की नो रिस्क धोरण जे आहे भाजपचं, कसंही करून मोदींना निवडून आणायचं आणि त्यामुळे तुम्ही जो उमेदवार द्याल तो आम्हाला विश्वासात घेऊनच द्या आणि तो निवडलेला उमेदवार हा जिंकून येण्याची आशा पाहिजे, अशी जी अट आहे ती भाजपने राष्ट्रवादी आणि shivsena या दोन्ही पक्षांना घातलेली आहे. एकंदरीत जर का पाहायला गेलं तर याआधी राष्ट्रवादीने देखील अनेक जागांसाठी भाजपकडे चर्चा केल्या होत्या, शिवसेनेने देखील केल्या होत्या. मात्र आता राष्ट्रवादीला देखील जागा देण्यासाठी भाजपचा जो मानस आहे तो आता कुठेतरी सकारात्मक इथे पाहायला मिळतोय. शिवसेनेला देखील एक जागा भाजप आता शिवसेनेला वाढवून देत आहे. त्यामुळे कुठेतरी आता सकारात्मक चर्चा झालेली आहे आणि फक्त आम्हाला विश्वासात घ्या ही एक.
नक्कीच सूरज, त्यामुळे या अटीची आता पूर्तता दोन्ही पक्षांकडून होते का हे पाहावं लागेल. धन्यवाद माहितीसाठी.